नीट जावा. सकाळ सकाळी तिकडं चल, तिथपर्यंत चाल गौरांश. इथूनच फिरतय, पुढं जातच नाही. पुढं बघ जरा. आता वाजलेत सकाळचे तीन पन्नास, म्हणजे वाजलेले तीन तीन वाजताच उठलेले आणि हे चाललेत बाहेर उज्जैनला. तर यांच्या नादात मी सुद्धा झोपलेले नाही. झोपलोच मी एक दीड वाजता आणि तीन वाजता लगेच उठले. तर यांचे आता चालले पॅकिंग. तीन वाजता पॅकिंग करायला घेतलेली यांनी.
चड्डी मला माझी आहे का कोणाची आहे मला डाऊट आहे.
तुमचेच आहे.
माझी आहे.
हम्म. तर टी शर्ट काढून कुर्ता घालतात. आणि हा आहे माझा अवतार. अजिबात झोप झालेली नाही माझी. निघाले का? हा, निघाले.
हम्म?
आत्ताच साडेतीन वाजता पॅकिंग केले त्यांनी.
निघालो.
आत्ताच कुर्ता घालून काय फायदा? तुम्ही आता थोडीच पोचणार.
जाताना जरा रील बिल बनवायला भेटू महाकालची. कोण बोलतात असं का आलं लक्षात तुझ्या? चला.
झोपलाय गौरांश. नीट जावा आणि नीट या
हो
आणि आम्हाला ल- आठवण ठेवा.
हो.
रुमाल नाही घेतला?
घेतला.
इथं होते ना दोन, दोन घ्यायचे ना रुमाल.
कुठे बघू. माझा माईक घेतला का नाही तिथून?
काय माहिती.
नाही घेतला.
घेतलं.
चलो, बाय बाय.
नीट जावा.
सकाळ सकाळी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान अशी सुंदर सकाळ झालेली आहे. सासरकडची, माहेरकडची सुट्टी संपलेली आहे आणि इथं सुद्धा छान वाटते. मस्त केस धुतली, कारण तिथं पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला केसच नाही धुवायला भेटली. जायच्या अगोदर धुतलेली ती, बापरे एवढी मळलेली ना केस, काय सांगू. तर मग धुतली तर एकदम मस्त वाटते. आणि सकाळी व्लॉग्स थोडासा स्टार्ट केलेला मी, झोपच नाही आली, झोपच नाही आली. तीन वाजता हो झोपलेच मी. किती वाजता, जसं तुम्ही मगाशी सांगितलंच मी. तर त्याच्यानंतर थोडीशी झोपले आणि लेटच उठले जरा सव्वा आठ वाजेपर्यंत. मग आंघोळ वगैरे केली आणि ही बघा मेहंदी एवढी काही रंगली नाही, अजून एक आहे कोण याच्यात, पण या हाताने या हातावर काढता नाही येत. बघूया, गुड्ड्याला वगैरे सांगेल मी काढायला, मला आवडते मेहंदी. आणि साडी लावून ठेवलेली आहे. आणि आज क्लासला जायचं, क्लासला जायचं असलं मला खूप एनर्जी असते आणि मज्जा पण येते. तर आईने इकडची दिवाबत्तीसुद्धा केली. आता मंदिरात जातील त्या आणि मी तोपर्यंत बेड वगैरे आवरते, सगळं आवरते, लादी पुसून घेते आणि मग दाखवते दिवसभर काय काय होणार काय नाही ते. आणि आज क्लासमध्ये नेणार आहे मी ब्लाऊज शिवायला. आईंचा त्या दिवशी बोललेले मी, पण त्या दिवशी मी काय नेलं, हे नेलेलं माझं ते दाखवलं ना मी तुम्हाला त्या दिवशी, ते टॉप साडीचा, आणि घातल्यावर तुम्ही बघायलाच. आणि अजून एक प्लॅन आहे कुठंतरी जायचा, पण सध्या नाही, तो तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये समजेलच. तर तुम्ही सगळे व्लॉग्स बघा आणि आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा. तर माय माझ्या घरचे व्हिडिओ खूप आवडलेत लोकांना, छान वाटलं मला आणि सुट्टीसुद्धा छान गेली. फक्त जरा गौरांची मस्ती असते, बाकी काय नाही. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल किती रडत होते दोघंजणं पण, तो तर बापरे, आणि ह्यो तर झोपेतसुद्धा रात्री रडत होता, युवांश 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 असा करून रडत होता. काय बोलायचं, युवांश माझा बाबू आहे, छकुला आहे. काल व्हिडिओ कॉल केला पनूला तर बोलतं घेऊन ये दुपारी, तू तू ये दुपारी, माझ्या छकुल्याला पण घेऊन ये. असला त्यांची बडबड. तर चला आता मी बाकीची कामं करते आणि मग व्लॉग स्टार्ट करते. दिवसभर काय होणार काय नाही ते तुम्हाला समजेलच, तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
चला तर चालले आता मी क्लासला. आणि मी चप्पल कुठे आहे? किती दिवसात क्लासला चालले, बघूया काय शिवते आणि काय राहते ते. गौरांशला झोपवलंय आणि काम झालं तसं व्लॉगच नाही मी हे केला, बघूया. आणि काल पण व्लॉग जरा लेटच गेलाय, कारण गेलाच नव्हता अपलोड केलेला तरी. तर चला, एवढा डेंजर ऊन आहे ना, भयंकर, बाहेर निघायची इच्छा होत नाही. चला बघूया कोण कोण येते बायका. तर आता विचारते त्या ताई येतात का आणि त्यांच्यासोबत जाते. चला चला, इकडं भाकरी बनवून झालेले आहेत आणि कांदा घेतलाय, बुर्जी बनवणार आहेत त्या, पनीर बुर्जी. आणि आता मी चालले बाहेर.
ते पॅन्ट दे ना बदल मग ते बघून ते तेवढ्या लांबीने मग
दिले दिले त्याच्या पण थोडी सैल घ्या आणि मोठी घ्या, कारण त्याला लगेच शॉर्ट होतात कपडे.
हा तेच तर दादाने आणलेले द्या ना नवीनवाले, ते स्टाईलवाले आहेत ना.
कुठले? गौरांशला कपडे घेतात आई, बाबा, आई. थांब, तिकडं चल, तिथपर्यंत चाल गौरांश. इथूनच फिरतय, पुढं जातच नाही. पुढं बघ जरा. युवांशला दाखवू का? युवांशला दाखवू? सायकल चालवत होती. थांबा. हा बाबा आणि आई काही कपडे घेतात गौरांशला, तर त्या गेल्यात बघायला. आणलेला टी शर्ट आणि पॅन्ट, पण ते जरा छोटं होतं म्हणून मग रिटर्न घेऊन गेल्यात. आणि झाले सगळं काम, आता फक्त भुर्जी बनवतील आई, नैवेद्य दाखवतील. आज नैवेद्य दाखवायचं आहे. बसले जरा बाहेर, हवा येते मस्त. गौरांश सायकल चालवत होता आणि गेलाय आतमध्ये. कशाला गेले काय माहिती. गौरांश. आणि जसं तुम्ही सकाळी बघितलं की हे गेले उज्जैनला, तर व्हिडिओ कॉल केलेला, तर अजून ट्रेनमध्येच होते. तर आता आम्ही एकटीच बघूया, आले की कुठेतरी जायचा प्लॅन चालला आहे. कधी ठरते कधी नाही ते तुम्हाला समजेलच. तर व्लॉग पूर्ण बघा. आता बघूया दिवसभरात काय होतं आहे ते. कायच नाही, क्लासमध्ये गेलो आणि कट केला ब्लाऊज आईंचा आणि व्लॉग अपलोडच होत नाही.
पैसे दे.
कशाला बाबू, काय घ्यायचं आहे?
खायला खावं.
काय खाऊ आणायचं आहे?
हा
Thank you.
आ
ते
लेस हा थांब आले.
हा. नाही, ते ना ते त्याच्या त्याच्यामध्ये क्रीम असते ना ते.
हा क्रीम असते काय? रोल रोल तर बनवून आणलेला.
हा हा.
कुठं आहे तो?
अंकल दुकानात.
हाय नुसता चिल्लाय बापरे, एवढा घ गरम होत आहे ना याला.
हा. ते मला आवडलं होतं.
एक घे अंकलकडनं, मी बोल मम्मा पैसे देते. एकच घे अंकलकडनं, मी पैसे द्यायला येते अंकलला, बोल मम्मा पैसे देते.
हा.
आले मी लगेच.
पहिला मला पाहिजे ते.
पहिला मला पाचचा दे. किती रुपयाचा आहे ते? हो खूप महाग नाही, अकरा रुपयाचं आहे ते. असं
मला पण असा बॉल आहे, पण तो असा नाही, ब्लॅक माझा आहे ना.
आला त्याचा फ्रेंड. तर मी काय सांगत होते, हा व्लॉग ना अपलोड केलेला मी सकाळी केलेला अकरा साडे अकरा वाजता, तर तो पाच वाजले तरी अपलोडच नाही होत. काय प्रोसेस चाललेली बापरे. सहा वाजले मला आता हेच व्हायला लागलं सारखं अपलोड व्हायला, टाईम टाईम टाईम. मग त्याच्यामुळं टायमावर व्लॉगच जात नाही, त्याच्यामुळं खूप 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 सॉरी. पाचचा टाईम बोलते तर पाचला व्लॉगच जात नाही, कधी कधी जातो कधी कधी जातच नाही. नेट चालू करते तरी पण जात नाही. मग मी परत रिटर्नमध्ये व्लॉग अपलोड केला तेव्हा तो गेला आहे. आणि आता मी मला वाटते सहा वाजता पब्लिक केला आहे, तर तुम्ही तो पोस्टसुद्धा बघून घ्या. आणि असा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं समजून घ्या. तर तुमचा जरा व्ह्यूज वगैरे बघून मला खूप छान वाटते आणि मस्त वाटते. पहिला गौरांशला दुकानात काय पाहिजे ते बघून येते आणि मग बोलते. हां, आणि उद्या आहे
दाबला ना हाय, घरात पण घेऊन टाकते मला.
तर सायकल झालेली आहे चालवून.
पप्पाला घरात पण घेऊन टाकते.
आणि उद्या आहे तो म्हणजे यांचा birthday, गौरांच्या पप्पाचा birthday आहे. तर बघूया रात्री बारा वाजता व्हिडिओ कॉल नाही तर कॉल करू. गौरांशला झोपलेला असणार ना, बघू उद्या.
कुठे बघतात ना?
हो आता ते तिकडं आहेत ना, कधी येतात तर पप्पा उद्या येत का येतात का परवा. तू काय birthday गिफ्ट देणार आहे पप्पाला?
पप्पाला ना छुप पाडमान गाडी त्याची दाबलं ना आणि ती आधी रूम करून जाते.
डायरेक्ट कामावर ना?
हा, किती ती गायब होते ना ती.
हां
आता बटन दाबलं ना गायब होते लगेच.
हां. अरे बाबा, अशी गाडी देणार आहे?
मी ती गाडी, हा ती गाडी बनवणार आहे ती.
पप्पाचं काय नशीब आहे, पोऱ्या कसली गाडी देते बघा, आहे ना?
नाही, मी एक गॅजेट बनवणार आहे आणि त्याला मला सगळे बटन दाबणार आहे.
हा हे डोरेमॉन आहे, डोरेमॉन गॅजेट बनवणार आहे. <laughs>
मी पण गॅजेट बनवतो माहिती मला छुपट काय आपली.
हा पप्पा काय करतील मग, गाडीत बसतील आणि गायब होणार आणि डायरेक्ट कामावर पोचणार का?
हा
अशी गाडी, असा गॅजेट आहे तुझा?
हा.
अरे बाबा, मग तू तू सकाळी बोला पप्पाला हॅपी birthday.
ती रोबोट वाली गाडी नाही, लोबरवाडी आहे गाडी.
तुला काय म्हणते मी आता सकाळी पप्पाला हॅपी birthday बोला.
हा.
पप्पाचा birthday आहे ना?
लोबरवाडीची गाडी आहे. लोबड.
पप्पाचा birthday आहे आणि पप्पा गेले तिकडं. जाऊ दे चला, चांगलं दर्शन वगैरे होणार त्यांचं. आज होणार मला वाटते, उद्याचाच होणार बाराच्या नंतर काहीतरी. चांगली गोष्ट आहे की birthday दिवशी त्यांचं महाकालचं दर्शन होतील उज्जैनला. बगरे काय लावू गौरांश?
तेव्हा ती ती तो हनुमान.
आता गौरांशला टी व्ही लावून देते. आणि
मला आवडतं.
हां, हनुमान चालीसा आहे ना, हां लावते.
हा, हा, मला पाहिजे ते.
आणि आता काय बघते जरा रूममध्ये जाऊन काय काम आहे काय नाही ते बघूया.
नाही, मला आवडते ते.
मी टाकले तर टाकले काय नाही टाकले बुर्जी
हं? काय टाकते.
इकडं झालेले आहे पनीर भुर्जी. आणि आता मी जेवण घेतले भाकरी, पनीर भुर्जी आणि दुपारची मटरची भाजी. चला गौरांश आणि मी जेवण घेतो आता. तर चला फ्रेश वगैरे झालेलं म्हणजे आंघोळ झालेले आहे मस्त. वाजले ते म्हणजे दहा माझे झाले, गौरांचे आंघोळ सुद्धा झाले. आता ह्यातला अंग पुसणार, घामोळ्यांची पावडर लावणार. खूप साऱ्या घामोळ्या बघ बघ खूप साऱ्या घामोळ्या झालेल्या आहेत त्याच्या. आता व्लॉगसुद्धा एडिट करायचा आहे मला आणि बारा वाजेपर्यंत जागायचं आहे. ए ए ए ए मार करणार बाहेर गेला तर. व्लॉगसुद्धा एडिट करायचा आहे मला. आणि यांना बारा वाजता जसं बोलले की विश करायचं हॅपी birthday. तर बघूया व्हिडिओ कसा शूट करू मला समजत नाही, आईंचा फोन वगैरे घ्यायला लागेल. तर बघूया कसं होईल तसं मग याच्या पुढच्या क्लिपमध्ये मी तो ॲड करेल. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा. सोनू बाय कर. ओय गौरांश बाय कर धर. अरे इकडं बघ पहिला बाय कर.
Bye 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 bye.
येडी.